आमच्या आगरी वाटण्याचं, हिरवा वाटण्याचं चिकन खाल्लंय का?
हिरव्या वाटणा चिकन?
हो.
नाही बुवा.
दाखवते चला.
आता ताई आगरी पद्धतीचं बनणार आहे?
हो, आगरी पद्धतीचं बनणार आहे हिरवा वाटण्यामध्ये.
अच्छा.
आपण तेल टाकूया पहिला.
अच्छा. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव सृष्टी.
सृष्टी.
सृष्टी म्हात्रे.
अच्छा, काय करता आपण?
मी स्टुडंट आहे, हॉटेल मॅनेजमेंट करते.
अच्छा, हॉटेल मॅनेजमेंट. मग जेवणाची आवड म्हणून हॉटेल मॅनेजमेंटला आणि इकडे व्यवसाय पण?
हो. हो. व्यवसाय मी आमचे पप्पा मम्मी आणि घरातल्या सगळ्यांसोबत बिझनेस चालवते.
अच्छा.
आपण हा ठेचलेला लसूण टाकूया.
अच्छा.
हा थोडा परतून झाला की कांदा टाकूया.
मग तिथे प्रॅक्टिकलमध्ये बनवणं आणि ते फूड स्ट्रीटवर बनवणं किती डिफरंट वाटतं?
थोडाफार डिफरन्स आहेच. आमच्या किचनमध्ये आम्ही खूप लोकांचं जेवण बनवतो, जसं 200-300 लोकांचं एकत्र जेवण बनवतो.
हां.
आणि इकडे आम्ही आगरी पद्धतीचं बनवतो.
अच्छा, मग तिकडे हॉटेलच्या रिक्वायरमेंट पण प्रमाणे बनवावं लागतं, इथे घरच्या आपल्या पद्धतीप्रमाणे.
हो. येस.
हो.
हा थोडा कांदा लालसर झाल्यावर आपण हळद टाकूया.
अच्छा, मग आता करिअर याच्यामध्येच करायचं?
हो, मला शेफ बनायची खूप इच्छा आहे, आवड आहे, म्हणून मी ही फील्ड चूज केलेली आहे.
हां. अच्छा, मग आता हे कोणाला खायचं असेल आपल्या हातचं हिरव्या मसाल्यातलं वाटणं चिकन, तर कुठे यायचं पब्लिकने?
एकसर गावात यायचं, लॉरेन्स स्कूलच्या जवळच आहे हे दुकान आमचं, श्रीकृपा.
अच्छा, श्रीकृपा. आणि किती वाजता चालू होतं आपला हा स्टॉल?
आमचा 7 वाजता चालू होतं, 7 ते 11 वाजेपर्यंत आम्ही असतो यायला.
अच्छा.
मीठ टाकल्यावर लगेच कांदा शिजतो की. आपण आता थोडी अद्रक लसूण पेस्ट टाकूया,
अच्छा, अद्रक लसूण पेस्ट.
ती परतून घेऊया.
अच्छा.
आमच्या स्टॉलवर हिरव्या मसाल्याच्या चिकनच्या व्यतिरिक्त पाया, मटन, वजरी, भेजा, चिकन रस्सा, खिमा, कलेजी न मच्छी फ्राय भेटते.
अच्छा,
मच्छीचं कालवण सुद्धा भेटते.
म्हणजे कालवण पण भेटतं आणि सगळं आगरी पद्धतीने बनतं.
हो, सगळं आगरी पद्धतीने बनते. अद्रक लसूणची पेस्ट शिजलेली आहे, आपण हळद टाकून घेऊया याच्यात.
अच्छा, मग कस्टमर आल्यानंतर ऑर्डर दिल्यानंतर किती मिनिटात आपलं मेनू डिलिव्हर होतो?
लगेच होते, 5 मिनिटात तरी आम्ही ऑर्डर देतो.
अच्छा,
संडेची तर पक्की गर्दी असते, संडेला पक्की गर्दी असते.
संडेला? अच्छा, आणि जर कोणाला हे घरी मागवायचं आहे किंवा जेवणाची ऑर्डर द्यायची तर घेता तुम्ही?
हो, आम्ही जेवणाची ऑर्डर देतो ना, जवळपास असं देतो, घरपोच.
अच्छा. अच्छा,
ही हळद झालेली आहे, याच्यात आपण चिकन टाकूया.
चिकन.
आपण आता याला मस्त मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घातलेलं आहे. यात आपण आता वाटण टाकूया. हे आमचं स्पेशल वाटण आहे.
अच्छा, मग आपण एकदम बनवून ठेवतो यासाठी.
हो, आणि हिरवं वाटण टाकूया.
अच्छा,
खूपच छान वाटतंय घरातल्या लोकांना सपोर्ट करणं. आणि माझी सुद्धा इच्छा होतीच अगोदरपासून की आपलं स्वतःचं काय व्यवसाय असावं.
अच्छा,
ते असं स्वप्न पूर्ण होत आहे.
ते अजून हिरवा मसाला टाकायच्या अगोदरच आपला हिरवेपणा आला आहे आपल्या.
हो, याच्यात आपण हिरवा मसाल्याचं वाटण टाकूया. हे बघ,
अच्छा, हिरवा मसाला.
त्याच्याने हा मस्त हिरवा कलर आलेला आहे. याला आता झाकण ठेवून शिजून देऊया 10 मिनिटं तरी. बघा, आता आपलं चिकन हे शिजलेलं आहे. आपण याच्यात आता शेवटी गरम मसाला आणि थोडी काळी मिरी पूड टाकूया.
अच्छा
आणि ही काळी मिरी पूड आहे.
अच्छा, मग आता झालं आपलं रेडी.
हो,
अरे वा.
शेवटी ही गेली कोथिंबीर आणि आपला हिरवा मसाल्यातलं चिकन रेडी झालेलं आहे. चला प्लेट लावूया.
मंडळी, हॉटेल मॅनेजमेंट तुम्हाला हॉटेलमध्ये खायला मिळते, पण घरची चव, आगरी पद्धतीची चव आणि ती पण हिरव्या वाटणातलं मसाल्यातलं चिकन हे आपल्याला इथे बोरिवली वेस्टमध्ये मिळते, सेंट लॉरेन्स शाळेच्या जवळ. पूर्ण पत्ता दिलेला आहे खाली, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. ट्राय करूया मंडळी. तुम्ही पाहू शकता इकडे भाकरी दिलेली आहे आपल्याला तांदळाची, कांदा लिंबू दिलेला आहे सोबत, आणि हे मस्त असं त्यांचं घरगुती मसाला त्यांचा जो स्पेशल, त्याच्यातलं हे चिकन. तर आपण मसाला ट्राय करूया पहिल्यांदा. सिम्पल, म्हणजे कोणी खाऊ शकतं, तिखट अजिबात नाही, मस्त. आणि चिकन ट्राय करूया. हा ट्राय करूया मंडळी. सुपर. तुम्हाला हे रेसिपी कशी वाटते ताईची? ताई कॉलेज करून व्यवसाय करते आणि हॉटेल मॅनेजमेंट करून पुढे त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे. ताईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक मराठीमोळी मुलगी आहे, सपोर्ट करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकचं. तो पण tata, bye bye, take care, see you.